नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आदिवासी आरक्षणात घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं. पालघरमध्ये लाखो आदिवासींचा जनसमुदायाचं वादळ. आदिवासी आरक्षणात कोणाचीही घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही. आरक्षण हा आमचा संविधानिक हक्क आहे, तो कोणाच्या बापाचाही वारसा नाही, अशा तीव्र शब्दात आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर अध्यक्ष आमदार विलास तरे यांनी पालघरमध्ये गर्जना केली. त्यांच्या वतीनं आयोजित जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये जिल्हाभरातील लाखो आदिवासी बांधवांनी सहभाग घेतला. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासूनच क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक, पालघर चार रस्ता परिसरात आदिवासी बांधव, महिला, तरुण, विद्यार्थी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते जमू लागले. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि घोषणांच्या रणभेरीत मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघाला. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं, बिरसा मुंडा करे उलगुलान उलगुलान अशा घोषणांनी वातावरण भरावून गेले. नुकताच प्रदर्शित झालेल्या कांतारा टू या चित्रपटातील अभिनय दिसून आला. मोर्चाच्या शेवटी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याच्या हालचालींचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. हे पाऊल संविधान विरोधी असून आदिवासी समाजाच्या हक्कांवर आघात करणारे आहे, असे स्पष्ट शब्दात नमूद करण्यात आले.
पालघर येथे हे जिल्हाधिकारी हजारोंच्या संख्येने माझे आदिवासी जमलेले आहेत आणि माझ्याबरोबर आज खऱ्या अर्थाने त्यांनी पाच तारखेला जी मिटिंग झाली त्याच्यात सक्रिय सहभाग घेतला. ते पालघर लोकसभेचे खासदार माननीय हेमंतजी सवरा साहेब, पालघरचे आमदार आणि राज्यमंत्री आदरणीय राजेंद्रजी गावित साहेब, विक्रमगडचे आमदार माननीय हरिश्चंद्र भोयेजी, माजी खासदार माननीय बळीरामजी जाधव साहेब, मंचावर असलेले सर्व तमाम आदिवासी संघटनांचे अध्यक्ष, लोकप्रतिनिधी आणि इथे हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेले माझे आदिवासी बांधव आणि भगिनींनो, हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारांच्या अनेक राज्यांमध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, जिल्ह्यांमध्ये आंदोलन होत आहेत, मोर्चे निघत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी एक असं ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सर्व समाविष्ट आहेत, त्यांनी सर्वांनी असं ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मोर्चा हा भव्य आदिवासी समाजाचा निघाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण सर्व ठरवलं. हे ठरवत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक आदिवासी समाजाचे मोर्चे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाले, परंतु ह्या मंचावर असलेल्या सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी प्रतिनिधी, सर्व आदिवासी संघटना, त्या खऱ्या अर्थानं माझ्या सर्व आदिवासी बांधव आणि माझ्या आदिवासी बांधवांनी या महाराष्ट्रात एक विक्रमी मोर्चा या पालघर जिल्ह्यामध्ये काढला. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्या समोर मी नतमस्तक होतो.